नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पिझ्झा करणार आहे. मी बाजारातून पिझ्झा बेस घेऊन आले. चला तर करूया आपण पिझ्झा पिझ्झाच्या रेसिपीला. पहिल्यांदा लावूया पिझ्झा सॉस आणि सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. पिझ्झा सॉस सर्व बाजून लावून घेतलं. आता ह्यावर घालूया आपण मेयोनीज आणि लावून घेऊया सर्व बाजून. मेयोनीज पण लावून झाले. आता ह्यामध्ये घालूया आता भाज्या. मी भाज्या इथं कट करून घेतल्यात, ज्या आहेत त्या मी भाज्या घेतल्यात. तुमच्याकडे कोणत्या भाज्या असतील तर तुम्ही घालू शकता यामध्ये. माझ्याकडे जे आहे त्या वस्तूपासून मी पिझ्झा बनवत आहे. कांदा घालूया आता. टॅमॅटो घातले, शिमला मिरची घातली, आता कांदा घालूया. पिझ्झा तर डेकोरेट झालाय. आता ह्यामध्ये ह्यावर घालूया चीज आता भरपूर असं. माझ्याकडे अमूल बटर आहे, मी अमूल बटर ही मध्ये ठेवणार आहे. आता ह्यावर घालणार आहे चिली फ्लेक्स. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. माझ्याकडे दुधावर झाकायची चाळण आहे, त्यावर मी पिझ्झा ठेवला होता, म्हणजे चांगला आपला पिझ्झा भाजेल खालून वरून. आणि कढईसुद्धा गरम करायसाठी ठेवली आणि गरम कढईमध्ये आपण घालूया. असं घालून ठेवलंय. आता ह्यावर ताट झाकूया. पंधरा मिनटं आपण असं झाकून ठेवायचं आहे मोठ्या फ्लेमवर. ठीक आहे, चला तर मग ताट उघडून बघूया आता आपण. आपल्या भाज्या पण भाजल्यात आणि खालचा पण लेअर भाजल्यासारखं दिसतोय, त्याला काढून घेऊया आपण. बघू शकता आपला पिझ्झा भाजलाय, खालनं पण बघा व्यवस्थित भाजलाय, खालून पण भाजलाय पिझ्झा आणि वरून पण सगळ्या भाज्या आपल्या व्यवस्थित भाजल्यात. पिझ्झा आता कट करून घेऊया. बघा तर आपला पिझ्झा आपण कट केलाय, होममेड पिझ्झा रेडी झालाय. खालनं वरनं व्यवस्थित भाजला गेलाय. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.